Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते.
तू का बरं तिला तुमच्यासोबत
तर आज आपण इयत्ता सातवीची चाचणी क्रमांक 1 ही सुरुवात करणार आहोत. तर ही चाचणी कृतीपत्रिका 1 ते 9 यावर आधारित आहे.
अगं भवानी आले पण
गुण 15 आणि वेळ आहे 30 मिनिटे. तर चला सुरुवात करूया आपण.
चालेल, करते मी तुला ना. हा बरोबर. म्हणजे ना 40 प्रश्न सोडवले 50 प्रश्न होते, 40 टाइम नाही पुरू शकत आपण.
प्रश्न क्रमांक 1 आहे, आमचे उपयोग काय आहेत? तर 2 गुणांसाठी आहे, मग प्रत्येकी काय असणार 1 मार्क. तर पहिला आहे अ माती. तर आता मातीचे उपयोग काय आहेत, तर आपण इथे लिहूया मातीचे उपयोग काय आहेत ते.
60चे मार्क तरी ते चांगलेच आहे ना तो.
तुम्हाला असं सर्वांना माहीतच आहे मातीचा उपयोग आपण कशासाठी करतो ते. तर चला आपण लिहून घेऊया.
इंग्लिश लागेल सगळं.
तर बघा आपण इथे मी इथे लिहिले आहे मातीचे उपयोग आणि लाकडाचे उपयोग. तर बघा मातीचा उपयोग कशासाठी होतो, तर शेतीसाठी होतो, बांधकामासाठी होतो, मातीपासून भांडी, चूल, कुंड्या इत्यादी तयार केले जातात. त्यानंतर लाकडाचं काय आहे, लाकडापासून फर्निचर बनवले जाते आणि घराच्या बांधकामासाठी पण लाकूड वापरलं जातं. अजून पण लाकडाचे उपयोग आहेत ते तुम्ही लिहू शकता तुम्हाला वाटलेच तर. आपल्याला एक गुणासाठी विचारलेला आहे म्हणजे हे एवढं उत्तर अपेक्षित आहे आपल्याला. तर चला वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, मानवनिर्मित आपत्ती व नैसर्गिक आपत्ती गटात विभागणी करून लिहा. तर आता मानवनिर्मित आपत्ती कोणती आणि नैसर्गिक आपत्ती कोणती, तर आपल्याला ती ओळखायची आहे. तर बघा मानवनिर्मित आपत्ती कोणती आहे, मोटार अपघात आहे. तर आपण इथे लिहायचं मोटार अपघात, मोटार अपघात. त्यानंतर काय आहे, भूकंप मानव तयार करतो का नाही, वादळ पण नाही, बॉम्बस्फोट येस, मग काय आहे बॉम्बस्फोट. त्यानंतर महापूर नाही, युद्ध हो, तर युद्ध सुद्धा मानवच तयार करतो, म्हणजे मानव करतो युद्ध, युद्ध. त्यानंतर सुनामी तर नाही, वनवा हो, वनवा म्हणजे आपण आग लागते वगैरे, तर माणसामुळेच लागते ना आग, म्हणजे काही बिल्डिंग्स वगैरे असतात त्यांच्यामध्ये आग लागते, तर हे मानवनिर्मितच आहे, म्हणजेच काय वनवा. तर पुढचं आहे नैसर्गिक आपत्ती. तर आता उरलेले काय आहे ते नैसर्गिक आपत्तीमध्ये येणार, म्हणजेच काय भूकंप, वादळ, त्यानंतर महापूर, त्यानंतर सुनामी, त्यानंतर बस एवढेच आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे, 2 गुणांसाठी विचारलेला आहे. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे, कोणाशी जोडी लावू? सांगा मी कोणाशी जोडी लावू. आता आपल्याला जोडी लावायची आहे. मला तर फार आवडते जोडी लावायला, तर चला आपण जोड्या लावू आता. तर बघा उभयचर कोण आहे? तर बेडूक उभयचर आहे, म्हणजेच दोन्ही ठिकाणी चालतो, जमिनीवर सुद्धा चालतो आणि पाण्यात सुद्धा जातो. बाष्प, बाष्प कशापासून तयार होतात? पावसापासून तयार होतात. सूक्ष्मजीव कोण? मृदा निर्मिती म्हणजेच सूक्ष्मजीव तयार करतात ना, मृदा भुसभुशीत जमीन तयार करते सूक्ष्मजीव म्हणजेच मायक्रो ऑर्गॅनिझम्स. सजीवांचे लक्षण चेतनाक्षमता, म्हणजे त्यांना भास वगैरे होतात, त्यानंतर त्यांना सेन्सेशन असतं, तर हे सजीवांचे लक्षण आहेत. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे खालील प्रश्न चौथा, खाली दिलेल्या पदार्थांना उष्णता दिल्यास काय होईल ते लिहा. तर बघा खाली दोन पदार्थ दिसत आहे, एक पिक्चर आणि हा दुसरा पिक्चर. तर ह्या पिक्चरमध्ये काय आहे, ह्या डांबर गोळ्या आहेत आणि हे काय आहे, कॅम्फर मीन्स कापूर, तर कापूर आहे. म्हणजेच आपण काय उत्तरात काय लिहिणार, एक गुणासाठी दिलेला आहे. आपल्याला काय करायचं, अगोदर ओळखायचं आहे. मग काय आहे, वरील चित्रात काय दिसत आहे, वरील चित्रात डांबर गोळ्या व कापूर दिसत आहे.
प्रश्न पहिला आपण पाहूया.
तर बघा आपण याचं उत्तर लिहूया.
रिकाम्या जागी
तर बघा मी इथे उत्तर लिहिलेलं आहे. दिलेले पदार्थ डांबर गोळ्या व कापूर आहेत. डांबर गोळ्या व कापूर यांना उष्णता दिल्यास स्थायू पदार्थांचे परस्पर वायूत रूपांतर होते.
त्याच्यानंतर आपण बघूया प्रश्न बघूया आपण.
ह्याला तुम्ही इग्नोर करा, हे चुकून आलं आहे माझ्याकडनं.
एक दिवस म्हणजे एक वार होय. एक दिवस म्हणजे एक वार असतो, बरोबर का? हो, बरोबर. दुसरा प्रश्न आपण पाहूया. 14 महिन्यांचे एक वर्ष होते का?
तर बघा डांबर गोळ्या व कापूर यांना उष्णता दिली तर काय होतं, हे स्थायू पदार्थ आहे म्हणजेच काय सॉलिड आहेत, हे सॉलिड आहेत ना, स्थायू पदार्थ आहे.
नाही, तर 12 महिन्यांचे काय होते? एक वर्ष होते. म्हणून उत्तर काय आहे आपलं? चूक. तिसरा आहे उत्क्रांती म्हणजे जगत होणारा बदल होय.
मग यांचं परस्पर काय होतं, वायू पदार्थांमध्ये रूपांतर होतं यांना जर आपण उष्णता दिली तर.
जगत होणारा असतो का?
त्यानंतर जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे.
नाही.
पुढचा प्रश्न आहे <coughs> प्रश्न चौथा, आमच्यात वेगळा कोणता?
तर ते पण काय आहे? चूक आहे. चौथा आहे पृथ्वी हा सूर्यमालेतील एक ग्रह आहे.
आता वेगळं ओळखायचं आहे. आंबा, वड, हरभरा, ताड.
बरोबर. पृथ्वी हा सूर्यमालेतील एक ग्रह आहे.
तर बघा आंबा झाड आहे, वड पण झाड आहे, हरभऱ्याचं छोटंसं झाड असतं आणि ताडाचं पण थोडंसं मोठं झाड असतं.
हे उत्तर काय आहे तुमचं? बरोबर आहे. प्रश्न तिसरा आपण पाहूया.
म्हणजेच काय, हरभरा याच्यामध्ये काय आहे, वेगळा आहे.
एका वाक्यात उत्तरे लिहा.
तर आपण त्याच्यावर टिक मार्क करू, तुम्ही लिहून घ्या. ओके, तर मी यावर टिक मार्क करते. बघा यामध्ये वेगळं कोण आहे, तर हरभरा. त्यानंतर वळूया आपण पुढचा प्रश्न आहे आपला, तांबे, सोने, लोह, लाकूड. तर बघा तांबे एक म्हणजे एक धातू आहे, सोने धातू आहे, त्यानंतर लोह तो पण धातू आहे, पण लाकूड हे लाकूड आहे, हे बर्न होतं, जळतं, म्हणजे ह्याच्यात वेगळं कोण आहे, लाकूड. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, तुझ्या मित्राला मैत्रिणीला किरकोळ भाजल्यावर तू कोणते प्रथमोपचार करशील ते लिहा.
तर बघा, तुमची जर मित्रमैत्रिणी यांना जर थोडंसं भाजलं असेल तर तुम्ही काय कराल त्याला? प्रथम उपचार म्हणजेच काय, सर्वप्रथम तुम्ही काय कराल? तर ती एक नॉर्मल ट्रीटमेंट असते त्यांना दिलेली आपण, म्हणजेच काही अवेलेबल नसताना आपण काय करतो, त्यांना जी ट्रीटमेंट देतो, जो उपचार करतो त्याला प्रथम उपचार म्हणतात. मग आपण काय प्रथम उपचार देऊया? तर मी इथे लिहिते. तर बघा, मी इथे लिहिलं आहे, <clears throat> सर्वप्रथम पाण्याने भाजलेला भाग थंड पाण्यात बुडवून ठेवेल. जो भाजलेला भाग आहे तो थंड पाण्यात बुडवून ठेवेल, त्याला पिण्यास पाणी देऊ. त्यानंतर निर्जंतुक पाण्याने जखम साफ करून जंतुनाशक मलम लावेल. तर अशा प्रकारे आपण त्याला सर्वप्रथम काय देऊ, उपचार देऊ. तर प्रश्न सातवा आहे, वनस्पतीची आकृती काढून त्यामधील मूळ खोड पान हे भाग दाखवा. तर आता मी इथे एक आकृती काढते. तर चला आकृती काढूया. एक वनस्पतीची आकृती काढायची आणि आपल्याला काय दाखवायचं, फक्त मूळ दाखवायचं, खोड दाखवायचं आणि पान दाखवायचे. म्हणजे आपल्याला माहिती आहे झाडाला कुठं कुठं काय असतं ते. मग बघा आता मी खोड काढते एक, हे झालं खोड. त्यानंतर हे झाले मुळे. बघा मुळे दिसत आहेत तुम्हाला. तुम्ही तुमच्या छान अशा वहीमध्ये आकृत्या काढा. मला आता छान नाही जमत आहे. <laughs> आणि मग तुम्ही नंतर झाडं काढू. तुम्ही वरचं जे वरती काय असतं माहिती आहे ना तुम्हाला, पानं असतात, ठीक आहे ना. आता पानाचा आकार पण मला काही छान नाही जमला, तो पण तुम्ही छान काढा, ठीक आहे. मी आता फक्त आकृती काढते म्हणजे तुम्हाला दिसायला की कशाला काय म्हणतात.
मग तू ती आजीबाई नाही का? तिच्यावानी बोलू राहिली.
त्यानंतर आता इथे याला काय म्हणतो आपण, खोड. मग इथे काय देणार आपण नाव, खोड. बघा माझं अक्षर एवढं घाण आहे, तर तुम्ही असं अजिबात काढायचं नाहीये, तुम्ही छान काढायचंय. याला म्हणतात मूळ. मूळ पण दिलाय ना, हो मूळ, मूळ. त्यानंतर पान, आणि इथे पान. पान बघा किती छान शब्द आला, लिहिला मी पान. तर अशा प्रकारे इथे आपली चाचणी क्रमांक 1 ही संपलेली आहे. तर लवकरच आपण चाचणी क्रमांक 2 आणि 3 आमच्या Maharashtra Media या चॅनलवर लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत चॅनलवरील दररोज नवीन नवीन व्हिडिओज बघत चला. चॅनलला लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.